नमस्कार, आपण बघत आहात RKS news.
RKS news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया या बातमीचे सविस्तर वृत्तांत.
वारकरी यात्रा प्रस्थान 16/1/2025 रोजी ओंकारेश्वर येथे नर्मदा स्नान, ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग दर्शन, मामलेश्वर दर्शन, उज्जैन येथे महांकालेश्वर ज्योतिर्लिंग दर्शन, अवंतिका नगरी कालभैरव दर्शन तसेच सिहोर कुबेरेश्वर धाम पंचमुखी रुद्राक्ष मिळण्याचे एकमेव ठिकाण. यात्रा 4 दिवस. प्रस्थान प्रसंगी ह.भ.प. सुदाम महाराज वाघलगाव मठाधिपती, सरलाबेट येथील योगानंदजी महाराज, माऊली महाराज गुंजाळ, विक्रम महाराज तसेच डॉक्टर विजय कोते, चंद्रकांत पाटील गायकवाड उपस्थित होते. तसेच पूर्ण यात्रेचे यात्रा आयोजक विक्रम महाराज वैजापूर व व्यवस्थापक रविभाऊ पवार महांकाळ वाडगाव. माहिती रविभाऊ पवार यांनी दिली. Bureau report, RKS news. वारकरी यात्रा भाविकांसाठी कमीत कमी खर्चात स्लीपर कोच बसने धार्मिक यात्रेचे आयोजन. ब्रह्मलीन महंत ह.भ.प. नारायणगिरीजी महाराज सरला बेट. प्रस्थान श्रीरामपूर, वैजापूर. 1 ओंकारेश्वर, नर्मदा स्नान, ओंकारेश्वर दर्शन, ममलेश्वर दर्शन. प्रत्येक महिन्याला निघणारी यात्रा. 2 उज्जैन, महांकालेश्वर दर्शन, कालभैरवनाथ दर्शन, अवंतिका नगरी दर्शन. 3 सिन्होर, कुबेरेश्वर धाम दर्शन, पंचमुखी रुद्राक्ष मिळण्याचे तीर्थक्षेत्र. नियम व अटी. 1 आपला प्रवास स्लीपर कोचने राहील. 2 बुकिंगप्रमाणे सीट नंबर दिले जातील. 3 निराशा टाळण्यासाठी लवकरात लवकर रु. 1000 मसन बुकिंग करावे व आपली पावती घ्यावी. 4 प्रवासात एक वेळ फुल नाश्ता व एक वेळ सबकर महाराष्ट्रीयन पद्धतीचे जेवण व दोन वेळेस चहा देण्यात येईल. 5 प्रयास करणाऱ्या व्यक्तीचा प्रवास काळातील जीवित व वित्त जबाबदारी याची त्याच्यावर राहील. 6 यात्रेत निवास सोय ही सामुदायिक पद्धतीची असेल. प्रवास 3 ते 4 दिवस. प्रवास खर्च रु. 3500. व्यवस्थापक वारकरी यात्रा श्री पवार रवी विठ्ठल बाबासाहेब, सौ जयश्री विठ्ठल पवार, मो. 9881895934 आणि 9096227697. महांकाळ वाडगाव, ता. श्रीरामपूर, जी. अहमदनगर. आगामी यात्रा: नर्मदा परिक्रमा, गंगासागर, रामेश्वर, जगन्नाथपुरी दोन धाम यात्रा, बद्रीनाथ केदारनाथ दोन धाम यात्रा.
जाऊ वाचे विठ्ठल नाम घेऊ, संता संगे सेवू वासुदेव धनी. सुंदर असे तीर्थयात्रेचं नियोजन बेटाचे एकनिष्ठ सेवक आमचे रविभाऊ, आमचे डॉक्टर साहेब कोते आणि आमचे विक्रम महाराज यांनी सुंदर असं नियोजन या ठिकाणी यात्रेचं केलेलं आहे. गंगागिरी महाराजांच्या कृपेने अशीच यात्रा त्यांची सफल हो, हीच गुरुवर्य नारायणगिरी महाराज, गुरु स्वामी रामगिरी महाराज, गंगागिरी महाराजांची मी प्रार्थना करतो आणि धन्यवाद.
अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी RKS news चॅनलला लाईक व सबस्क्राईबर करा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क क्रमांक 7745880772 आणि 9225596802.